नेवासा तालुक्यातील करजगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा सांगता काल्याचे कीर्तन. नेवासा तालुक्यातील करजगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा सांगता काल्याचा कार्यक्रम अत्यंत भक्तिपूर्वक आणि उत्साहात पार पडला. या दिवशी ह भ प स्वामी प्रकाशनंदगिरी महाराज यांच्या वाणीतून कीर्तन सेवा पार पडली, ज्यामुळे उपस्थित भक्तगणांनी भक्तिरसात न्हाल्याचा अनुभव घेतला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार श्री विठ्ठलराव लंघे पाटील उपस्थित होते आणि त्यांनी कीर्तन सेवेचा लाभ घेतला. यावेळी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख श्री बाळासाहेब पवार, श्री कैलास गणगे, सरपंच, उपसरपंच आणि अनेक संत महंत, भाविक भक्त व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाने करजगावमधील भक्तांमध्ये धार्मिक एकतेचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा संदेश दिला. सोहळ्याला झालेल्या उत्साही सहभागाने एक आनंदी आणि भक्तिपूर्ण वातावरण निर्माण झाले.